राज्यातल्या सर्व माध्यमांच्या शासकीय आणि खाजगी व्यवस्थापनाच्या सर्व शाळांमध्ये मराठी भाषेचं अध्यापन आणि अध्ययन सक्तीचं करण्याच्या अधिनियमाची काटेकोर अंमलबजावणी करण्याचे निर्णय आज राज्य शासनानं दिले आहेत. याबाबतचा शासन निर्णय आज प्रसिद्ध करण्यात आला आहे. कोविड नाईन्टीनच्या टाळेबंदीच्या काळात राज्य मंडळाच्या शाळा वगळून इतर परीक्षा मंडळांच्या शाळांमध्ये सन दोन हजार बावीस तेवीसची आठवीची तुकडी दोन हजार तेवीस चोवीसमध्ये नववी आणि दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये दहावीला जाईल, त्यांना एक वेळची बाब म्हणून मराठी विषयात श्रेणी स्वरूपात मूल्यांकन करण्याची सवलत देण्यात आली होती. मात्र या सवलतीचा चुकीचा अर्थ लावून मराठी भाषा पुरेशा गांभीर्यानं शिकवली जात नसल्याचं काही ठिकाणी आढळून आलं आहे. सवलतीचा गैरवापर होत असल्यास विभागीय शिक्षण उपसंचालकांनी तपासणी करून शासनाला अहवाल सादर करावा असं शासन निर्णयात म्हटलं आहे. संबंधित शाळांनी श्रेणी स्वरूपातल्या मूल्यांकन नोंदी ठेवाव्यात आणि त्याबाबतचा अहवाल विभागीय शिक्षण उपसंचालकांना सादर करावा असंही सांगण्यात आलं आहे.